हरे कृष्णा. प्रातःकालीन भगवत चर्चामध्ये आपल्या सगळ्या महानुभावांचं स्वागत आहे. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय 2, स्कंद दुसरा अध्याय 7, भगवत अवतार आणि त्यांचे विशिष्ट कार्य या अध्यायातील आपण श्लोक क्रमांक 4 समजण्याचा प्रयत्न करूया. यामध्ये आपल्याला पुत्र रूपातील ईश्वरीय लीलांचे वर्णन, दत्तात्रेयांचं प्राकट्य आणि आत्मतत्वाची गहन व्याख्या याविषयी माहिती मिळण्याचा आपण प्रयत्न करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततः जयं उदीरयेत्.
नारायणं नमस्कृत्य नमश्चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततः जयमुदीरयेत्. नष्टप्रायेषु अभद्रेषु
नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्ठिकी.
भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्ठिकी.
हरे कृष्ण. श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय 7, भगवत अवतार आणि त्यांचे विशिष्ट कार्य, श्लोक क्रमांक 4. अत्र अत्र अपेत्यम अभिकांक्षंत आतुष्ट.
अत्रेः अपत्यमभिकाङ्क्षत आह तुष्टः.
दत्त मया अहम इति यत् भगवान स दत्तः.
दत्ता मया अहम् इति यत् भगवान् स दत्तः.
यत् पाद पंकज पराग पवित्र देहाः.
यत् पादपङ्कजपरागपवित्रदेहाः.
योग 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 वृद्धिम आपुः उभयं यदु हय आद्याः.
वृद्धि योगऋद्धिं योगरुद्धिमापुः उभयं यदु हय हय आद्यः.
अत्र हे अपत्यम अभिकांक्षन्त आह तुष्टः.
अत्रे अपत्यमभिकाङ्क्षत आह तुष्टः.
दत्त मया अहम इति यत् भगवान स दत्तः.
दत्ता मया अहम् इति यत् भगवान् स दत्तः.
यत् पाद पंकज पराग पवित्र देहा.
यत् पादपङ्कजपराग पवित्रदेहाः.
योगवृद्धिम आपुः उभयं यदु हय आद्याः.
योगरुद्धिम् आपो उभयं यदु हय हय आद्याः.
भाषांतर.
भाषांतर आणि तात्पर्य प्रभुपादजींद्वारा. श्रेष्ठ अत्री ऋषींनी अपत्य प्राप्तीसाठी प्रार्थना केल्यावर त्यांच्यावर संतुष्ट झाल्यामुळे भगवंतांनी त्यांच्या पोटी दत्तात्रय अत्रिपुत्र दत्त नामक अवतार घेण्याचे वचन दिले आणि भगवंताच्या चरणकमलांच्या कृपेमुळे अनेक यदू आदी इतके शुद्ध झाले की त्यांना भौतिक आणि आध्यात्मिक वरदाने लाभली. तात्पर्य, भगवंत आणि जीव यामध्ये दिव्य संबंध शाश्वतरित्या पाच निरनिराळ्या सेवा भाव स्नेहभावांमध्ये किंवा रसांमध्ये स्थित असतात.
हरे कृष्ण. हरे.
ज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांच. श्रीरूपं सागरजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पदान् सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपदाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. आज आपण स्कंद दुसरा अध्याय 7 भगवत अवतार आणि त्यांचे विशिष्ट कार्य श्लोक क्रमांक 4 समजून घेत आहोत. यामध्ये आपल्याला अत्री ऋषींचा जो पुत्र आहे, म्हणजे भगवंतांनी स्वतः यांचा पुत्र म्हणून अवतार धारण केलेला आहे दत्तात्रेय म्हणून. आणि पुन्हा याच्यात आपल्याला कळतं की भगवंताच्या चरण कृपेमुळे अनेक यदू हय आदी इतके शुद्ध झाले की त्यांना भौतिक आणि आध्यात्मिक वरदानही प्राप्त झाले. आणि इथंच प्रभुपाद आपल्याला तात्पर्यामध्ये समजून सांगतात की हय जो राजा होता त्याने खूप भक्तिपूर्ण सेवेमुळे ऐश्वर्य प्राप्त केलं होतं, परंतु एका भक्ताच्या चरणी अपराध केल्यामुळे त्याचा
बैंगलोर में अगर आपको 24/7
भगवान परशुरामांद्वारे वध झाला. असे महान ऋषी अत्रि यांचे पुत्र होऊन दत्तात्रय म्हणून प्रख्यात झाले. प्रभूजी आपल्याला सोप्या भाषेत समजून सांगतील अशी मी त्यांना विनंती करते. हरे कृष्ण.
हरे कृष्णा. दंडवत प्रणाम माताजी. जसं आपण पाहतोय की इथे ब्रह्माजी नारद मुनींना जे कृष्णाचे अवतार आहेत त्यांच्याविषयी माहिती देत आहेत आणि त्याच सिलसिल्यामध्ये आपण पाहतोय की आता भगवान ब्रह्माजी जे आहेत त्या अवताराविषयी विचार करतायत, त्या अवताराविषयी सांगतायत की जे अत्रि मुनींच्या सांगण्यावरनं त्यांनी अवतार घेतला होता. आता अत्रि मुनींची तपस्या आणि इच्छा याविषयी आपल्याला ह्या श्लोकातनं कळतं. अत्रि मुनी खूप महान ऋषी होते. त्यांनी संतान प्राप्तीसाठी प्रार्थना केली. त्यांनी आपली पत्नी अनुसया यांच्यासह वृक्ष पर्वताच्या दरीत कठोर तपस्या केली होती. वृक्ष पर्वताचं आजच्या जागे विचार केला तर काही लोक म्हणतात की ते नांदेड जिल्ह्यामध्ये येतं, काही लोक म्हणतात दक्षिणेमध्ये आहे, दक्षिण कन्नडामध्ये, काही लोक म्हणतात की हिमालयाच्या जवळ आहे. परंतु तिथे त्यांनी एका पायावर उभे राहून काही न खाता काही न पिता केवळ हवेचे सेवन करून 100 वर्ष तपस्या केली. त्यांची होती की विश्वाचे जे स्वामी आहेत, ज्याची त्यांनी शरण घेतली आहे, त्यांना आपल्यासारखा पुत्र प्रदान करावा. आता ही तपस्या करत असताना चमत्कार झाला आणि त्रिदेवांचं प्राकट्य झालं. अत्रि मुनींच्या तीव्र तपस्येमुळे त्यांच्या मस्तकातून प्रज्वलित अग्नी बाहेर पडला आणि तो एवढा आकर्षक होता की जे तीन प्रमुख देवता आहेत, ब्रह्मा, विष्णू आणि शिवजी, त्यांनी तो लगेच पाहिला आणि ते लगेच त्यांच्यासमोर उपस्थित झाले. आता अत्रि मुनींनी विश्वाच्या स्वामींचे ध्यान केले होते, परंतु त्यांच्या मनात कोणतेही विशिष्ट नाव किंवा रूप नव्हते, म्हणून तीनही देवता त्यांच्यासमोर प्रकट झाले आणि तिन्ही देवांना एकत्र पाहून अत्रि मुनी आनंदित झाले. त्यांचं मन एकदम प्रफुल्लित झालं. परंतु लगेच थोड्याच वेळात ते गोंधळले की त्यांनी कोणाला बोलवलं होतं. शेवटी त्यांनी देवतांनाच विचारलं की त्यांनी कोणाला बोलवलं, कारण की त्यांनी फक्त विश्वस्वामीच्या प्रार्थना केली होती. तर देवांनी उत्तर दिले की त्यांचा संकल्प शुद्ध आहे आणि त्यांनी जे विचारलं आहे, त्यांनी जी इच्छा ठेवली आहे तेच होईल. त्यांनी समजवलं की ते तिघेही परम परमेश्वर कृष्ण जे सर्वोच्च सत्ता रूप आहे त्यांचेच ते अंश आहेत.
आणि ते जे त्यांचे ध्यान करत होते त्यामुळे ते स्वतः त्यांच्यासमोर आलेले आहेत आणि त्यांची इच्छा प्रबळ आहे, त्यांचं तप शुद्ध आहे, म्हणून त्यांची इच्छा पूर्ती करायचा त्यांनी शब्द दिला. आता त्रिदेवांनी वरदान दिलं की त्यांना त्यांच्या शक्तीचा आंशिक अवतार असणारे पुत्र होतील आणि ते जगभरात त्यांचे किती पसरवतील. परिणामी काहीच दिवसानंतर अनुसया मातेने तीन प्रसिद्ध पुत्रांना जन्म दिला. सोम, जे भगवान ब्रह्मांचे आंशिक प्रतिनिधी आहेत, दत्तात्रेय, जे भगवान विष्णूंचे आंशिक प्रतिनिधी आहे, आणि दुर्वासा, जे भगवान शिवांचे आंशिक प्रतिनिधी आहे. आता इथे हे समजणं आवश्यक आहे विष्णू तत्व आणि जीवतत्व यांच्यातील फरक. भगवंतांचा विस्तार दोन प्रकारचे असतात. एक स्वांश, जे विष्णू तत्व श्रेणी अंतर्गत येतात, जसे की विष्णूंचे विविध रूपे, आणि एक आहे विभिन्न अंश, जे जीव म्हणजे वैयक्तिक आत्मा म्हणवले जातात. जीव सदैव भ्रामक अवस्थेत असतात आणि मायाने प्रभावित होतात, तर विष्णूंचे स्वांश अवतार भगवंतांसारखेच दैवी गुणधर्म धारण करतात. तर हा फरक, ह्या तत्वज्ञानाचा अभ्यास आपल्याला करणं आवश्यक आहे, जेणेकरून आपण भगवंतांचे रूप आणि अवतार ओळखू शकू. भगवंतांचे जे गुण आहेत, शक्ती आहेत, त्यांचाही एक क्रम आहे. विष्णू तत्वामध्ये भगवंतांच्या 94% शक्ती समावलेल्या असतात, शिवतत्वात 84% आणि ब्रह्मतत्वात 78% आणि जीवांमध्ये त्याच्यापेक्षा कमी. दत्तात्रेय हे विष्णूंचे थेट विस्तार होते, तर दुर्वासा आणि सोम हे शिव आणि ब्रह्मांचे विस्तार, तर त्या हिशोबाने त्यांच्यामध्ये गुण. आता अत्रिमुनी भक्त तर होते, परंतु त्यांना शुद्ध भक्त कधी मानलं गेलं नाही. जरी अत्रिमुनींची तपस्या अप्रतिम होती, त्याच्यात काही शंकाच नाही, परंतु तरी त्यांना कधी श्रेष्ठ किंवा शुद्ध भक्त म्हणून ओळख प्राप्त नाही झाली. त्याच्या मागेही कारण आहे. त्यांनी भगवंतांचे नाव किंवा रूप स्पष्टपणे त्यांना माहीत नव्हतं. त्यांना भगवंतांसारखा पुत्र मिळण्याची इच्छा व्यक्त केली, स्वतः भगवंतांची नाही. आणि त्यामुळे त्यांची इच्छा काय होती? ही भौतिक इच्छा. आणि जर मनामध्ये भौतिक इच्छा असेल तर तो शुद्ध भक्त होऊ शकत. याच्या उलट वासुदेव आणि देवकी यांनी स्वतः भगवान श्री कृष्णांना पुत्र रूपात मिळवण्याची इच्छा व्यक्त केली, जी शुद्ध भक्ती मानली जाते. इथे जर आपण तुलना केली, मी इथे सगळ्यांच्या माहितीसाठी स्क्रीनवर एक तुलनात्मक दाखवतो की अत्रि मुनी यांनी भगवंतांचे विश्वाचे स्वामी म्हणून ध्यान केले आणि वासुदेव यांनी थेट श्रीकृष्णांचे ध्यान केले. अत्रि मुनींना भगवंतांसारखा पुत्र हवा होता, तर वासुदेवांना स्वतः भगवंतांना पुत्र रूपात हवे होते. आणि त्यामुळे अत्रि मुनींच्या इच्छेप्रमाणे तीन देवतांचे आंशिक अवतार पुत्र म्हणून त्यांना मिळाले. तर स्वतः श्रीकृष्ण जे पूर्ण अवतार आहेत ते वासुदेव यांच्याकडे जन्म घेतला. तर भगवंतांचं आपण जर पाहिलं तर भक्तिमय भाव हे पाच शाश्वत प्रकारांचे असतात. भगवंत आणि जीव यांच्यात पाच प्रकारचे शाश्वत भक्तिमय संबंध असतात: शांत, दास्य, साख्य, वात्सल्य आणि माधुर्य. अत्रिमुनी भगवंतांशी वात्सल्य भावाने जोडले गेले होते, म्हणून त्यांनी भगवंतांना पुत्र रूपात मिळवण्याची इच्छा व्यक्त केली आणि भगवंतांनी त्यांची प्रार्थना स्वीकारली आणि दत्तात्रयाच्या रूपात त्यांचा पुत्र म्हणून अवतरले. तर भगवंतांना पुत्र रूपात प्राप्त करणे हे उच्चतम सेवा भाव आहे. जरी भगवंत सर्व जीवांचे पिता असले तरी ते आपल्या भक्तांच्या सेवेसाठी पुत्र रूपात प्रकट होतात. पिता आपल्या पुत्राची सेवा करतो, म्हणून भक्त भगवंतांना पुत्र रूपात मिळवू इच्छितो, जेणेकरून तो त्यांची सेवा करू शकेल. आणि या सेवा भावामध्ये भक्त स्वतः भगवंतांपेक्षा उच्च स्थान प्राप्त करतो. आपण कालपर्यंतच्या श्लोकांमध्ये पाहिलं की भगवंतांच्या प्राकट्याचे कारण असतात. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवती धर्म संस्थापनार्थाय परित्राणाय साधूनाम आणि विनाशाय च दुष्कृता. तर दत्तात्रयांच्या संबंधी दत्तात्रयांनी जेव्हा अवतार घेतला तेव्हा याच्यातलं कुठलं कारण असणार? तर याच्यामध्ये खूप गूढ रहस्य की भगवंत अवताराची ही कारणं जरी सांगत असली तरी ह्या कारणांमुळे ते अवतार घेत नाही. भगवंत अवतार घेतात त्यांच्या भक्तांसोबत प्रेममय आदान प्रदान करण्यासाठी, लव्हिंग एक्सचेंजेससाठी. त्यामुळे जेव्हा भक्त आर्त होऊन एकदम त्यांचं आवाहन करतात तेव्हा भगवंत त्यांचा अवतार घेतात. नाहीतर तुम्ही जर विचार केला परित्राणाय साधूना कोणालाही शक्ती देऊन ते करू शकता. विनाशायाच्या दुष्कृता, त्यांच्या ऊर्जा त्यांच्या शक्ती एवढ्या आहेत ते कोणाचं जस थांबल्या थांबल्या नाश करू शकतील. धर्मसंस्थापनार्थ आरामात करू शकता, स्वतः याची गरज नाही.
तर येण्यामागचा त्यांचा उद्देश केवळ त्यांच्या भक्तांची इच्छा पूर्ण करणे आणि भक्तांसोबत आदान प्रदान हा आहे. तर इथे सुद्धा दत्तात्रेयाच्या रूपात त्यांचं येण्यामागचा उद्देश हाच होता. त्यांना अत्रि मुनींची जी आहे इच्छा पूर्ण करायची होती. परंतु येऊन भगवंत येतात तर तेव्हा काय करतात, बाकी कार्यही करतात. तर दत्तात्रेयांच्या रूपात येऊन त्यांनी निसर्गातून शिक्षा कशी घ्यावी ही महत्वपूर्ण गोष्ट जी आहे ती शिकवण सगळ्या लोकांना दिली आणि हे खूप महत्वाचं शिक्षण होतं. सोबत त्यांनी कलियुग येणार होता म्हणून शिक्षण जे आहे ते सगळ्यांना सतत मिळत राहावं या हिशोबाने नाथ संप्रदाय आहे, अशा वेगवेगळ्या संप्रदायांची स्थापना केली आणि जी आहे भगवत भक्ती जी आहे तिची स्थापना केली. तर भक्तांसाठी भगवंत सर्वोच्च असतात. सिद्धी, ऐश्वर हे त्यांना स्वयंचलितपणे प्राप्त होतात. भगवंतांचे माता पिता, नातेवाईक, सहकारी यांना सांसारिक सुख, मुक्ती, योगिक शक्ती आपोआप मिळतात. परंतु भक्त कधीही त्यांची स्वतंत्रपणे इच्छा करत नाही. त्यांचे एकमेव उद्दिष्ट भगवंतांची सेवा करणे. जेव्हा भगवंतांशी गहन संबंध स्थापित होतो तेव्हा भक्ताला सर्व भौतिक आध्यात्मिक सिद्धी आपोआप प्राप्त होतात. परंतु सिद्धींची इच्छा करणे म्हणजे वेळेचा अपव्यय. भक्तीमध्ये प्रगती केल्यानंतरही भक्ताने इतरांप्रती आदर आणि सेवा भाव ठेवावा, अन्यथा जसं हे राजाचं उदाहरण आपल्याला या श्लोकात येतं तसं पतन होऊ शकतं. त्यामुळे प्रभुपादजी आपल्याला सावधगिरीचा इशारा देत आहे. जरी हय राजाने भक्तियोगात सिद्धी प्राप्त केली होती तरी एक महान भक्ताचा अपमान केल्याने भगवान परशुरामांनी त्यांचा वध केला. याविषयी आपण अजून सविस्तर जेव्हा परशुराम अवताराविषयी बोलू तेव्हा पाहणारच आहोत. परंतु इथे महत्वपूर्ण काय आहे की आपण नेहमी भक्तांच्या चरणांची सेवा केली पाहिजे आणि त्यांच्या प्रती नम्र राहिले पाहिजे. आजच्या श्लोकाचा निष्कर्ष हाच, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
में अगर आपको 24
की आपल्याला शुद्ध भक्तीसाठी किंवा तपस्याच नाही तर भगवंतांचे रूप, नाव, गुण यांचे स्पष्ट ज्ञान आवश्यक आहे. शुद्ध भक्त तोच आहे जो स्वतः भगवंतांना प्राप्त करू इच्छितो किंवा त्यांच्यासारखे काहीतरी नाही. भगवान प्रती खरी भक्ती निस्वार्थ निर्मल असते, अन्य अभिलाषिता शून्य. भगवान आपल्या भक्तांच्या सच्च्या इच्छेनुसार प्रकट होतात. भगवंतांच्या लीलांचे स्वरूप अचिंत्य आहे. ते भक्तांच्या भावनेनुसार स्वतःला प्रकट करतात. मग भक्त पूर्णपणे जाणकार असो वा नसो.
भक्तीच्या मार्गातील सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे भगवंतांचे खरे रूप आणि नाव जाणून त्यांचे भजन करणे. भगवंतांशी संबंधित शक्ती, सिद्धी, मुक्ती स्वयंचलितपणे प्राप्त होऊ शकतात, परंतु उद्दिष्ट केवळ भक्तीच असावे. जर आपले जीवन पूर्णपणे भगवंतांच्या समर्पित असेल तर सर्व काही स्वयमेव प्राप्त होऊ शकते. हरे कृष्णा. धन्यवाद, प्रणाम.